मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाप्रमाणे मागील 3 वर्षापासून महाड-रायगड रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम चालू आहे. याच कामात लाडवलीजवळील मांडले नदीवरील पुलाचे काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे रायगडकडे जाणाऱ्या नागरिकांना पावसाळ्यात अतिवृष्टी झाल्यास या भागातील गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता निर्माण झाली असतानाच आज महाडमध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे मांडला नदीला आलेल्या पाण्यामुळे लाडवलीजवळील पुलावर पाणी आल्याने सुमारे 25 गावांचा संपर्क तुटला आहे. मात्र राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी सुस्त असून संपर्कहीन झालेल्या गावातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. महाड-रायगड रस्त्यावरील लाडवली गावाजवळ मांडले नदीवर असणाऱ्या नव्याने बांधित असलेल्या पुलाचे काम मागील 2 वर्षापासून अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत चालू आहे. मात्र चालू वर्षी पावसाळा तोंडावर आला असताना या पुलाच्या कामाकडे ठेकेदाराने दुर्लक्ष केल्याने या पुलाचे काम अर्धवट अवस्थेत राहिले आहे. लाडवली गावाजवळील पुलाच्या कामाचे बांधकाम अत्यंत धीम्या गतीने चालू होते. त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचे काम महाडच्या राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांनी केले आहे. याच मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडकडे जाणारा मुख्य रस्ता आहे. मात्र याचे गांभीर्य राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांना नसल्याने व पर्यायी रस्ता नदीच्या पाण्यात पाईप टाकून केला असल्याने आज पडलेल्या मुसळधार पावसामुळे पाईप वाहून गेल्याने पर्यायी रस्ता देखील वाहून गेला आहे. सद्यस्थितीत या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या रायगड परिसरातील जनतेला लाडवली मोकळे आठवली मार्गे प्रवास करून नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जुलै महिन्यामध्ये पाण्याची पातळी उच्चांक गाठेल त्यावेळेस या अर्धवट अवस्थेत असलेल्या पुलाच्या रस्त्यावरून प्रवास करताना पुराचे पाणी येऊन एखाद्याचा जीव गमावला तर राज्य शासनाने राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून होत आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.